नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहताय टीका आणि टिपणी. अरविंद केजरीवाल आम आदमी पार्टीचे नेते, दिल्लीचे मुख्यमंत्री, काल त्यांना अटक झाली, आपल्याला माहीतच असेल. मद्य घोटाळा प्रकरणी या केजरीवालांना अटक झालेली आहे. केजरीवाल म्हणजे दांभिकतेचं अत्यंत ज्वलंत उदाहरण, अत्यंत ढोंगी, अत्यंत लबाड, दुतोंडी मनुष्य, ज्याच्या कथनी आणि करणीमध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. जो मनुष्य एकेकाळी सांगत होता, मी ज्याच्यावर आरोप केला त्याला अटकच झाली पाहिजे, त्याला उचललंच पाहिजे, त्याच्यावर कशा चौकशी कशाला काय सांगत होता, पण त्यांच्यावर चौकशी करायची वेळ आली तर हाच मनुष्य कांगावा करायला लागला. अरविंद केजरीवाल जेव्हा आंदोलन करत होते, जेव्हा ते सत्ता अजून मिळालीच नव्हती, तर त्या काळात तो मनुष्याचा फोटो बघितला तर अत्यंत नाजूक शरीरयष्टी, कळकट मळकट, न धुतलेले न इस्त्री केलेले कपडे तो मनुष्य घालून यायचा. हे त्यांचं एक ढोंग होतं, देखावा होता. आणि तोच मनुष्य मुख्यमंत्री झाल्यावर अगदी चेहऱ्यावर मेकअप करून यायला लागला, अत्यंत उत्तम दर्जाचे चांगले कपडे घालायला लागला. ते आता गुटगुटीत झाले. जो मनुष्य सांगायचा की मी मंत्री मुख्यमंत्री झालो तर मी बंगला घेणार नाही, मी गाड्या घेणार नाही, मला याची गरज नाही, मला त्याची गरज नाही. शीला दीक्षित काँग्रेसच्या मुख्यमंत्री होत्या दिल्लीच्या, त्यांच्या बंगल्यामध्ये अकरा एसी बसवलेले आहेत. त्याचं बिल आपण भरतोय, आपण भरतोय, छाती ठोकून केजरीवाल सांगत होते. आणि केजरीवालांनी शीश महल उभा केला. बंगलाच घेणार नाही म्हटलं होतं त्या माणसाने, पण मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांना मोठा बंगला पाहिजे. त्यांना आता साध्या गाड्या नको, त्यांना गाड्या पाहिजे, मोठ्या मोठ्या चांगल्या लक्झरी गाड्या पाहिजे. मग त्यांनी तिथे गुंडाळूच ठेवलं होतं. पण जेव्हा त्यांनी तो चाळीस कोटी रुपयाचा शीश महल बांधला, ते गुपचूप बांधला, न कळू देता, कोरोनाच्या काळामध्ये ते पण, आणि तिथे चाळीस एसी बसवले. ज्या मनुष्याचं अकरा एसीवर पोटदुखी सुरू होती, कोल्हेकोई करत होता तो मनुष्य, तो मनुष्य चाळीस एसी बसवतो आपल्या बंगल्यामध्ये. अगदी शौचालयात सुद्धा एसी बसवलं त्या माणसाने. एवढा दांभिक, एवढा ढोंगी, एवढा खोटारडा मनुष्य.
आणि अरे चौकशी काय करता, चौकशी काय करता, तुम्ही आरोप करतात ना, मग अटक करा, मला अटक करा. अरविंद केजरीवाल आणि संजय सिंग त्यांचा मंत्री, हे दोन्ही जण असेच सांगत होते, अटक करा, अटक करा. आणि जेव्हा अटक करायची वेळ आली, अटक व्हायची वेळ आली, तर दोन्ही जण कांगाव करायला लागले, तमाशा करायला लागले. संजय सिंगने तर मोठा गोंधळच घातला. मला एक गंमत आठवते, मी कशी जात होतो, मी नाका पार करत होतो, पोलीस ट्रॅफिक पोलिसाने एका व्यक्तीला सिग्नल तोडल्यामुळे दुचाकी होती त्याच्याकडे, त्याला पकडलं आणि तो लगेच आरडाओरडा करायला लागला, अमकं फलना चला. त्याने लगेच मोटरसायकलची त्यांनी चावी दिली, मग गरम चाललो, मला गरज नाही, असं नाही तसं नाही करलं. त्याला वाटलं आपण असं तोफाने केला तर पोलीस आपल्याला घाबरून जाईल आणि किल्ली देऊन टाकेल आणि आपण निघून जाऊ. पण त्या पोलिसांना अशी <laughs> अशी त्यांना रोजच पाहायला मिळतात असे नमुने. म्हणून त्याने काय केलं, ती किल्ली घेतली आणि चल नाही. तर त्यांनी पाहिलं, अरे तू गया गया वाया करा, ओ साहेब चुकलं ना साहेब, नाही जाऊ द्या ना साहेब, पहिलीच वेळ आहे ना, असं नाही ना, इथं नाही तसं नाही. ते संजय सिंग आणि अरविंद केजरीवाल <laughs> या माणसासारखीच अवस्था आहे. तर केजरीवाल साडेचार महिन्यापासून ईडीपासून दूर पळत होते. ते ईडीला अधिकार आहे, चौकशीला बोलायचा अधिकार आहे, अटक करायचा अधिकार आहे. पण केजरीवालांचं कसं असतं, मी म्हणतो ना मग तोच कायदा आहे, मी म्हणतो तेच नियम, मी म्हणतो तोच न्याय, बाकीचं सगळं खोटं. हा मनुष्य ईडीच्या नोटिसांना केराची टोपली दाखवत होता. केराची टोपली म्हणजे काय, मी कायदा मानत नाही, मी कायदा पळत नाही, जा तुमच्याने जे काय करत ते करा. असे काही गुंडप्रवृत्तीचे लोक असतात ना. केजरीवालांची परिस्थिती वर्तणूक अगदी तशीच होती. ते कुठेही जुमानायला तयार नव्हते. मग मला काय की याला प्रचाराला जायचंय, मला अधिवेशन आहे, मला अमकं आहे, मला तमकं आहे, हे असे न पटणारे कारण सांगत होता तो मनुष्य. एकदा त्यांनी सांगितलं की म्हणे मी सोळा तारखेला हजरच होतो, पण गेला नाही हा मनुष्य, मला अटक होणार आहे, मला अटक करणार आहे, मला अटक करण्याचा डाव आहे, सांगत राहिला मनुष्य. अरे कर नाही तर त्याला डर कशाला? तुम्ही घोटाळाच केला नाही, तुम्ही पैसेच खाल्ले नाही, तुम्ही लबाडीच केली नाही, तर तुम्हाला भीती काय? जा ना समोर तुम्ही ईडीला. नाही, चोरांच्या मनात चांदण्या, चोराला माहिती असतं आपण चोरी केलेली आहे आणि मग आपण पोलिसांना पकडलं तर आपलं अटक होईल बा. ते अरविंद केजरीवालांना चांगल्यापैकी माहीत होतं. अरविंद केजरीवाल अत्यंत लबाड मनुष्य. आपण काय बोललो होतो याचं भान ठेवत नाही तो मनुष्य. बेताल वक्तव्य, अगदी संजय राऊतांना शोभेल असे वक्तव्य करण्यामध्ये हा मनुष्य आघाडीवर असतो. एकेकाळी राम मंदिराच्या विरोधात बोलणारा हा मनुष्य, मंदिर निर्मिती काय झाली मग मी आता लोकांना अयोध्या दर्शनाला घेऊन जाईल, एवढा एका इकडून तिकडच्या बाजूला उडी मारणारा हा मनुष्य, सरड्याला लाजवेल असा रंग बदलणारा मनुष्य. पण सरडा तर परिस्थितीनुसार रंग बदलत असतो, आपला जीव वाचवण्यासाठी बदलत असतो, पण हा मनुष्य स्वार्थासाठी जीव हे असे खटाटोप करत असतो. कोरोना युद्ध, कोरोनाचे जे भयंकर प्रकार होता तो, त्या काळामध्ये दिल्लीतील एकावन्न डॉक्टर वारले. दुर्दैवाची गोष्ट होती ती. अरविंद केजरीवालने फक्त एकाच मृत डॉक्टरच्या परिवाराला एक कोटी रुपयाची मदत दिली. ती सुद्धा त्या अक्षरशः त्याच्या घरी जाऊन ती एक कोटी रुपयाचा चेक धनादेश दिला. एक कोटी रुपयाचा घरी जाऊन. मग बाकीचे कोण शत्रू होते का? नाही. तो मनुष्य सुदैवी होता, कारण आणि हे बाकीचे दुर्दैवी होते. कारण दुर्दैवी काय होते, हे पन्नास हिंदू होते, त्यांचा गुन्हा एवढाच होता. आणि जो त्याला एक कोटी दिला तो मुसलमान होता, एवढाच त्या बिचाऱ्याचा चांगला भाग होता. मुसलमानांच्या मतासाठी वाटेल ते वाटेल ते काहीही करणारे जे काही तथाकथित धर्मनिरपेक्ष पुरोगामी सर्व समान सर्वत्र समान मानणारे वगैरे जे नेते आहेत, नेत्री केजरीवाल त्याच जातीचा त्याच पटळीतला मनुष्य आहे. वाटेल ते करणारा. म्हणजे एका बाजूला रोहिंग्या मुसलमान जे म्यानमारमधून आपल्या देशामध्ये घुसलेले आहेत लाखोच्या संख्येने, केजरीवालांना त्यांना जागा दिली, झोपड्या बसू दिल्या, त्यांना वीज दिली, त्यांना पाणी दिलं, धान्य सुद्धा दिलं त्यांना मोफत. आणि जे काही थोडेसे थोडेसे पाकिस्तानमधून पीडित जे दलित बांधव आहेत आपले हिंदू बांधव, ते नाईलाजाने पाकिस्तान त्यांचा देश सोडून भारतामध्ये आलेत. केजरीवाल त्यांच्या विरोधात ठाम उभा, ठाम उभा. त्यांच्या विरोधात इतके वाईट वाईट वक्तव्य केले की ते क्षम्य नाही. ते दंगली करतील, जासूस असतील, काय काय सांगितलं, चोऱ्या करतील, रोजगारहीन होतील. अरे मग जे रोहिंग्या आले ते बांगलादेशी येत आहेत, ते नाही करत काही उद्योग.
आपण तर पाहतो की दंगलींमध्ये रोहिंग्या मुसलमानचा, बांगलादेशी मुसलमानचा हात आहे, हे सिद्ध झालेलं आहे. पण पाकिस्तान किंवा पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशमध्ये हिंदू जे आलेले आहेत त्यांनी दंगली केली असं कुठेही तुम्हाला दिसणार नाही. पण अरविंद केजरीवाल म्हणजे कमरेचं सोडून डोक्यावर घेतलेला मनुष्य आहे. आणि हा असा दांभिक, ढोंगी, लबाड माणूस, घोटाळेबाज माणूस, भ्रष्ट मनुष्य नऊ वेळा ईडीपासून दूर दूर पळत राहिला. न्यायालयात जायचं, न्यायालयात जायला काही त्यांना पैसा, स्वतःचा पैसा काही लागत नाही. मुख्यमंत्री आहेत असं आहे त्याच्यावर तिथूनच पैसा करत करत असतील हे. लाखो रुपये द्यायचे वकिलांना एका दिवसाचे, कारण खिशाला जळ लागणारच नाही ना. आणि उच्च न्यायालयाने आता सांगितलं पुरे झालं, संरक्षण मिळणार नाही. मग मात्र ईडीने झटपट कारवाई केली आणि या माणसाला एकदाच उचललं. ज्या मोठ्या मोठ्या बाता करणारा मनुष्य, त्यांचा व्हिडिओ पहा तुम्ही, त्यांचे <laughs> लाचार, अगतिक, बेबस, म्हणजे ज्याला किंवा एकदम एखाद्या चोराला, भामट्याला पकडून न्यावर तो जसं लाजतो ना, तसं त्याचे चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात, काळवंडलेला असतो. अरविंद केजरीवालचं तशीच अवस्था होती. पण अरविंद केजरीवाल पक्का डोंगी आहे, पक्का लबाड आहे आणि सत्तांध आहे मनुष्य. खलिस्तानवाद्यांना पाठिंबा द्यायला बी हा मनुष्य पुढे आहे. जे तथाकथित किसान शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं दिल्ली होत होत राहतं पंजाब आणि हरियाणामध्ये, त्यामध्ये खलिस्तानी, पाकिस्तानी आहेतच आहे, काँग्रेसी आणि अरविंद केजरीवाल पण आहे. तर त्या खलिस्तान्यांना निवडणुकीसाठी फायदा घ्यायचा, तर या मनुष्याने सांगितलं तर काय फरक पडतो, पंजाब अलग झाला तर मी पंजाबचा पहिला पंतप्रधान होईल. हा इतक्या खालच्या पातळीचा मनुष्य आहे. सत्तेसाठी वाटेल ते करणारे जे आपल्याकडे नेते आहेतच, त्याच्यामध्ये मेरुमणी अरविंद केजरीवाल आहे. हा मनुष्य आता योग्य जागी गेलेला आहे. पण आपले नेते गेंड्याच्या कातडीचे आहेत, निर्लज असतात, त्यांना कसलीच काही हे नसतं, लाज लज्जा काहीच नसते. लालू प्रसादांनी नाही का तुरुंगात गेले, पत्नीला मुख्यमंत्री करून टाकलं.
हा यांचा समाजवाद. <laughs> अरविंद केजरीवाल गेल्या गेल्या तर तुम्हाला काय वाटतं, तो मनुष्य राजीनामा देईल? नाही, पक्का गेट्याच्या कातडीचा आहे, निर्ढावलेला मनुष्य आहे, निवड राजीनामा देणार नाही मुख्यमंत्री पदाचा. आणि जर न्यायालयाने नाहीच फटकारलं तर तो मनुष्य तुरुंगातून सरकार चालवेल, याच्यामध्ये शंका नाही. हा, जर न्यायालयाने किंवा काही त्यांनी काही अडचण आली तरच अरविंद केजरीवाल मुख्यमंत्रीपद सोडतील, नाही तर बिलकुल सोडणार नाही. हा मनुष्य सत्तांध आहे. संत सत्ता लंपट म्हणतात ना बघा, तसा लंपट आहे सत्तेचा मनुष्य. आणि आता हे तर झालं, मद्य घोटाळा प्रकरणी हा मनुष्य गेलेला आहे. अनेक घोटाळे आहेत. मोहल्ला क्लिनिक तिथं बी प्रचंड घोटाळे आहेत. आणि आता एक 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 प्रकरण बाहेर येत राहील आणि कदाचित केजरीवालचं राजकीय भवितव्य संपून जाईल असं घडू शकतं. पण कदाचित काय सांगता येतं, हा मनुष्य सुटून जाईल आणि पुन्हा लोक निवडून सुद्धा देतील अशा लोकांना. याच्यात बी आपल्या मला मतदारांबद्दल अजिबात शंका नाही आहे, कारण आमच्या मतदारात किती सुज्ञ आहेत ही समस्याच आहे आपल्याकडे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.